हाय, हॅलो आणि नमस्कार. मी सुवर्णा स्वागत करते तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सर्व? मजेत ना? मजेत असायलाच हवं. तर आजच्या दिवसाची सुरुवात तर खूप छान झाली आहे. बघूया आजच्या दिवसात काय होतं. जे काय होईल ते तुमच्याशी मी शेअर करेल. सो स्टे घेऊन.
तर मेडिकलला आल्यावरती पहिलं काम असतं ते म्हणजे झाडू मारून घेणं. तर मी झाडू मारून घेते आता. आणि खूप छान असं ना मस्त कोवळं म्हणतात तसं ऊन पडलं होतं आणि खूप भारी असं ते जो एरिया होता ना तो खूप भारी असं दिसत होता.
हे भूत्या बाबा, हे काय दाखव दाखव एकदा कॅमेरेमध्ये दाखव तुझी पावडर. <laughs> याची पावडर पावडर ए पावडर पावडर.
ते UP बिहारीवाले भैया आहे आणि ते अक्षरशः एवढी सारी ड्रिंक केली होती त्यांनी का त्यांना चालता सुद्धा येत नव्हतं. खूप डेंजर सिच्युएशन होती त्यांची, तुम्ही बघू शकता. तर सांगण्याचं उद्दिष्ट एवढंच की एवढं पण अति नाही केलं पाहिजे की आपल्याला घरच्यांचा सुद्धा विचार नाही येत. आता त्यांना घरच्यांचा सुद्धा त्यांच्या विचार नसेल आला. त्यानंतर येथे श्री आणि शिव खेळत होते. श्रीला आत्ताच चालता यायला लागलं तर तो असं काही चालतो आणि आता इथे शिव चालत. श्री तोंडात बॉल घालत होता म्हणून त्याला त्याच्या आजीने मारला आणि शिव बघा कसा बघतोय त्यांच्याकडे. तर नंतर आम्ही चाललो होतो घरी आणि शिवचं असं होतं की श्रीची सायकल जी आहे ती मीच ढकलवणार आहे, काकूंनी किंवा आई कोणी तुम्ही हात लावायचा नाही, याला मीच घरी घेऊन जाणार आहे. याची शहाण्याला आपल्याला याची सायकल ढकलत चालवायला लागते आणि हा त्याला घेऊन चालला होता. त्यानंतर मस्त झोप काढली होती एक आणि दुपारी म्हणजे संध्याकाळच्या जेवणाला लागले होते. तर मस्त ज्वारीच्या भाकरी आणि पोळ्या केल्या होत्या. इकडे अंडाकरीची पण तयारी सुरू होती आणि चहा पण टाकलेला होता. तर हा ब्लॉग गुरुवारचा, सॉरी मंगळवारचा आहे आणि हा गुरुवारी येतोय. सो असं काही नाही, मी तेव्हाच केली होती अंडाकरी.
आणि इथं माझं चालू होतं शिवला की डान्स कर, डान्स कर, तर करत होता, पण मी जेव्हा कॅमेरा ऑन केला ना तर त्यांनी नको नको बोलायला सुरू केलं. म्हणजे एवढा नाटका शिव आहे, नौटंकी आहे पुरा.
कशा आहात गाईज? मजेत ना? तर मजेत असायलाच हवं. तर जो मी काल ब्लॉग सुरू केला होता तो काय एंड कालच्या याने पण झाला नाही, सो आज एंड होईल. तर मी ना हे गळ्यातलं घेतलंय, कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. तर आजच्या आणि आम्ही चाललो आहे आता मेडिकलला, कारण आमचा झाला आहे मेडिकलला जाण्याचा टाईम. संध्याकाळचे वाजले आहे 6 आणि येथे शिव पण चालला आहे. शिव कुठे चालला? कुठे चालला? साक्षी माऊकडं हाय कर. इथे शिवने पण हाय केला आहे सगळ्यांना. चलो आणखीन काय होतंय पुढे बघूया.
आणि मेडिकलला जायचं म्हटलं ना, शिवची एनर्जी काही वेगळ्याच लेवलची असती. शिव असा पळत सुटतो ना. फायनली आम्ही पोहोचलो होतो मेडिकलला. आणि आमच्या मेडिकलच्या साईडचा एरिया काही असा आहे, थोडा आणखीन एवढा डेव्हलप नाही हा एरिया, पण ठीक आहे, आपला बिझनेस आहे, बिझनेस व्यवस्थित आहे. सो एरियाशी आपलं काही देणं घेणं नाही. आणि असा काहीसा आहे आपला सेटअप, जो की तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये पण खूप वेळा बघितलेला असेल.
तर आम्ही आलो आहे मेडिकलला. कुठं आलो आपण? कुठं आलो? मेडिकल.
बाय. हाय.
आमचा हाय आणि बाय सोबतच असतो.
आणि मी जे एक आजीसाठी एक पार्सल मागवलं होतं ते आलं होतं आणि तेच आता आपण आजीसोबत ओपन करूया.
काप ना, काप ना.
याला म्हणते नाही का? अच्छा.
रूम हीटर आहे, रूम हीटर. बाईला थंडी वाजती ना.
आता
बाई कट दे शिवा.
काढू एक एक.
शिव बाई काढीन ना.
जल्दी काढू. काढ.
ते पिशवी पूर्ण नाही फाटली नाही. मोबाईल कुठे आहे? माझा मोबाईल.
बस.
मुंग्या मुंग्या दिसू राहिल्या.
कापावं लागेल याला.
आणि हे आहे ना, हे तिथं बसून आम्हाला जास्त अक्कल शिकू राहिले. इकडे बघा हो.
अयो.
काय प्याक ते, काय प्याक हे. वा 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 वा.
उलट कर. हा, असं आहे बरं का. दाखव. आता हे आपण लावून बघूया.
फायनली हे जे होतं ना ते आम्ही असं जोडून बघितलं होतं आणि त्यात थंड आणि गरम दोन्ही सुद्धा हवा येतात. तुम्हाला जर पाहिजे असेल तर लिंक म्हणून टाईप करा कॉमेंटमध्ये, तुम्हाला लिंक भेटून जाईल. तर बस आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर please do like, share and subscribe. आता हे तर शिवला एक खेळणंच झालंय. त्यानंतर जेवण केलं आणि ब्लॉगचा एंड केला. So thanks for watching. तर इथे छान अंडा करी आणि ऑमलेट एन्जॉय केलं. परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.